कुंभ राशी 9 एप्रिल नंतर नियतीचा नवा खेळ, या दिवसात मिळणार सुवर्ण संधी. 9 एप्रिल 2025 हा कुंभ राशीसाठी अत्यंत निर्णायक दिवस ठरणार आहे. हा दिवस नियतीचा नवा अध्यायाचा आरंभ असेल. तुम्ही मागील अनेक वर्षापासून कुंभ राशींचे लोक संघर्षाचा सामना करत असतील, पण आता शनिदेव, गुरुदेव आणि राहू स्थानांतरामुळे या लोकांच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. कारण या राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसातीचा अंतिम टप्प्याचा प्रभाव संपत चालला आहे. तसेच गुरु त्यांच्या दैवत स्थानात प्रवेश करत आहेत, त्यामुळे प्रचंड सकारात्मक परिणाम दिसू लागतील. तसेच राहू आणि केतूच्या स्थितीत मोठे बदल होऊन अचानक संधी आणि चमत्कारही घडतील. मंगळाचे स्थान या राशींच्या लोकांसाठी नवे धैर्य आणि आत्मविश्वासाने जबरदस्त यश देईल. नियतीचा हा खेळ तुमच्यासाठी कसा असेल, कोणते बदल घडतील, कोणते धोके टाळावे लागतील, याचा अत्यंत सखोल आणि व्यापक अभ्यास आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. गृहस्थितीतील महत्त्वाचे बदल. शनी नियतीच्या न्यायाचा कालखंड शनिदेव 2025मध्ये तुमच्या भाग्यस्थानातून जात आहे. त्यामुळे संघर्षाचा शेवट आणि यशाची सुरुवात होऊ शकते. या राशीच्या लोकांसाठी शत्रूंचा पराभव करणे आणि विरोधकांचा नाश करणे सोपे जाईल. त्यांच्या अडकलेली पैसे आणि व्यवहारातील व्यवसायातील संकटे दूर होतील. तसेच ज्या लोकांना परदेश क्रमांक किंवा उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा आहे, त्यांना मोठ्या संधी उपलब्ध होतील. गुरुच्या स्थानांतरामुळे या राशींच्या लोकांना अत्यंत चांगले बदल दिसून लागतील. त्यांना नवीन नोकरीत भेटते किंवा व्यवसायात विस्तार मिळेल. नवीन गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होईल. तसेच त्यांच्या कुटुंबात आनंद, विवाह योग, संतती योग येऊ शकतो. त्यांना मनशांती, आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थैर्य लाभेल. राहू आणि केतू. अचानक घडणाऱ्या या घटना नियतीच्या मोठ्या योजना असतात. त्यामुळे राहू तुमच्या कर्मस्थानात येत आहेत आणि केतू सुखस्थानातील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातील एप्रिल महिन्यातील अचानक मोठे निर्णय घ्यावे लागतील. तुम्हाला एखादी गुप्त संधी तुमच्या दारात येऊन उभी राहील. तसेच तुमच्या आयुष्यातील चुकांचे परिमार्जन करण्याचा हा काळ असेल. तुम्ही फसवणूक, गैरसमज आणि लबाडीच्या गोष्टीपासून सावध राहा.
मंगळ अपार ऊर्जा, प्रगती आणि धाडसी मंगळ तुम्हाला जीवनातील मोठ्या निर्णयामध्ये ऊर्जा देईल. तुमच्या नवीन स्टार्टअपमध्ये तुम्हाला नवीन उद्योग किंवा जबरदस्ती संधी मिळतील. तुम्ही शत्रूंचा पराभव करून तुमचा आत्मविश्वास वाढवण्याची शक्यता आहे. नियतीचा नवा खेळ संपून, संघर्ष संपून तुमच्यासाठी नवे उज्ज्वल द्वार उघडणार आहे. 9 एप्रिल 2025 नंतर तुमच्या जीवनात मोठे बदल घडतील. वर्षानुवर्ष अडकलेले पैसे परत मिळू शकतील. तसेच तुम्हाला व्यवसायात प्रचंड संधी मिळू शकते. तुमचे नवीन करार होऊ शकतात. तसेच तुम्ही नवीन एखादा प्लॉट किंवा फ्लॅट घेणार असाल तर तुम्हाला त्यात योग्य ते व्यवहार होतील. तसेच तुमच्या नोकरीतील अडचणी दूर होऊन तुम्हाला उत्तम संधी मिळतील. नोकरी जबाबदारीत वाढेल. अचानक तुम्ही विदेश प्रवास करू शकता. नोकरी किंवा शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. कुटुंबात सकारात्मक बदल होतील. विवाह इच्छुक लोकांसाठी विवाह योग एप्रिल महिन्यात होईल. ज्या लोकांना संतती सुख नसेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी कळेल. तसेच तुमच्या शत्रूची ताकद कमी होईल, त्यामुळे तुम्ही त्यांच्या डावपेचांवर मात कराल. सुवर्णसंधी, मोठ्या निर्णयाचा आणि घडामोडींचा काळ. करिअर आणि व्यवसाय तुम्हाला सुवर्णसंधी प्राप्त होऊ शकते. ज्या लोकांना नोकरीची इच्छा आहे, जॉबच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांना जॉब लेटर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातील अडथळे त्यांचे दूर होतील. नवीन प्रोजेक्ट मिळतील. जे लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतील तर त्यांच्यासाठी हा आनंदाचे क्षण असतील. समाजात तुम्हाला मानाचे स्थान मिळेल. तुम्ही जुन्या गुंतवणुकीचा प्रचंड नफा तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला कर्जमुक्तीची संधी याच महिन्यात मिळेल. तुम्ही एखाद्या वाहन, प्रॉपर्टी किंवा काही खरेदी करत असाल तर हा काळ योग्य आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्ही यासाठी उपाय म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तुळशीला जल अर्पण करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. कोणालाही फसवू नका सत्याचा मार्गानुसार, कारण 9 एप्रिल 2025 ही तुमच्यासाठी जीवनातील एक निर्णय ठरेल. कारण तुमच्या राशीतील गृहस्थितीत मोठा बदल होऊन तुमचा संघर्ष क्षमतेला आणि यशाचा मार्ग खुला होईल. त्यामुळे कुंभ राशींसाठी हे परिवर्तन नशिबाचे नवे दार उघडणारे ठरेल. त्यामुळे तुम्ही मोठे यशासाठी तयार राहा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.